नमस्कार मित्रांनो, बातमी थेट आहे कोकणातून. भाजपाचे खासदार नारायण राणे यांना तगडा झटका. कट्टर समर्थक 25-30 वर्ष सोबत राहिलेले समर्थकांनी भाजपाला नारायण राणेंना सोडचिठ्ठी देत मुलांच्या म्हणजेच नितेश राणे आणि निलेश राणे यांच्या कारभाराला कंटाळून दिलाय राजीनामा. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. तर मित्रांनो, सविस्तर बातमी आपण बघूया. राज्यात गेल्या 3 ते 4 दिवसापासून राणे कुटुंब त्यांच्या वादग्रस्त वक्तव्याने चर्चेत आहे. नारायण राणे आणि त्यांचे दोन्ही सुपुत्र हे अनेक वेळा चर्चेत असतात. ते त्यांच्या वाईट कोणाच्या टीकेमुळे किंवा कोणावर एकेरी उल्लेख केल्याच्या व पातळी सोडून केलेल्या टीकेमुळेच ते चर्चेत असतात. तशीच गत 3 ते 4 दिवसापूर्वी त्यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करताना त्यांची पातळी घसरली आणि त्यावर उत्तर देताना मनसेचे नेते प्रकाश महाजन यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये राणेंविरोधात शरडू ठोकून राणेंच्या दादागिरीला मी घाबरत नाही असंच त्यांनी दाखवून दिलं आणि सर्वांनीच नारायण राणे यांच्यावर टीकेची झोड उठवली. त्याचंच फलित म्हणून नारायण राणे यांच्या ज्या मतदारसंघात म्हणजेच सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यात त्याचे पडसाद उमटत नारायण राणे यांचे सुपुत्र निलेश राणे आणि नितेश राणे यांच्या दादागिरीच्या कारभाराला कंटाळून तेथील भाजपाचे मंडल अध्यक्ष, तालुका उपमंडल अध्यक्ष तसेच भाजपा युवा मोर्चाचे तालुका प्रमुख तसेच भाजपा ओबीसी आघाडीचे तालुका प्रमुख यांनी नारायण राणे यांच्या सुपुत्रांच्या कारभाराला कंटाळून व दादागिरीला कंटाळून आपले जाहीर राजीनामे दिलेले आहेत. भाजपामध्ये आम्ही गेल्या अनेक वर्षापासून कार्य करत असताना आमच्यासमोर आम्ही भाजपा हा पक्ष म्हणून पाहत असताना आता मात्र आमच्यावर अन्याय होत आहे व आमचं काहीच ऐकलं जात नाही असं म्हणून या सर्व नेत्यांनी आपले सामूहिक राजीनामे दिल्याने नारायण राणे यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अगोदर सर्वात मोठा धक्का बसलेला आहे. अनेक वर्षे त्यांच्यासोबत राहिलेले कट्टर समर्थकांनी सुद्धा नारायण राणे यांच्या सुपुत्रांवर टीका करून पक्ष सोडलेला आहे. त्यामुळे नारायण राणे यांना आता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ठाकरेंचे शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईक हे पछाडणार असंच दिसतं व त्यांचा पराभव करतील. परंतु नारायण राणे यांनी आपल्या मुलांना सुद्धा समज द्यावी असंही प्रकाश महाजन यांनी 2 दिवसापूर्वी सांगितलं होतं. मात्र नारायण राणे यांनी त्यांच्या मुलांना काही न समजावता असाच कारभार जर सुरू राहिला तर भाजपाच्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात अनेक मतदार कमी होऊन त्यांच्या जागा कमी होतील व राणे कुटुंबाचा पुन्हा एकदा पराभव होईल हे मात्र निश्चित.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? नारायण राणे यांच्या सुपुत्रांमुळे नारायण राणे यांचं राजकारण भविष्यकाळात संपेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.